नमस्कार, मी वृत्तनिवेदक विलास घारगावकर, Ujjwal Bharat न्यूज चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करून देशामध्ये अतिशय विराट असं हिंदू धर्माचा उत्सव म्हणजे कुंभ मेळावा उत्तर प्रदेशामध्ये चालू आहे. त्या कुंभमेळ्यामध्ये दररोज बातम्या आणि पाण्याच्या पाने भरून लेखन व वृत्तनिवेदन व दूरदर्शनवर देखील तासोन तास याच्या माहिती मोठ्या प्रमाणावर येत आहेत. तसं पाहिलं तर हा कुंभमेळा अतिशय भव्य दिव्य प्रमाणात चाललेला एक हिंदू धर्माचा श्रद्धेचा विषय आहे. श्रद्धेचा विषय आहे, परंतु भारत देश हा जगामध्ये बौद्ध राष्ट्र म्हणून खऱ्या अर्थानं ओळखलं जातंय आणि बौद्ध धर्माच्या परंपरा देखील तशाच प्रकारच्या जगामध्ये अतिशय महान आणि प्रेरक आणि आदर्श आहेत आणि बौद्ध संस्कृती ही जगामधली सर्वश्रेष्ठ आणि आदर्श आहे. या बौद्ध संस्कृतीचा उगमच भारत देशाच्या या पावन पुण्यभूमीमध्ये झालेला आहे. आणि मग हा जो कुंभमेळा भरलेला आहे, त्या कुंभमेळ्याकडे जर आपण पाहिलं तर कुंभमेळा म्हटल्यानंतर नागा साधू आणि त्यांचे पवित्र स्नान हे सर्वात महत्त्वाचं असतंय आणि भारतीय जनतेला सर्वात मांगल्याचं आणि पावित्र्याचं जर कोणतं क्षण असेल तर तो म्हणजे त्या कुंभमेळ्यामध्ये जाऊन गंगेमध्ये पवित्र स्नान करणे आणि नागा साधूंचं दर्शन घेणे हे पुण्य प्राप्त करण्याचा योग त्या ठिकाणी मानलेला आहे. आणि त्यामुळं कोट्यावधी लोक या कुंभमेळ्यामध्ये श्रद्धावान सहभागी झालेले असतात. परंतु परवा आपण पाहिलं की त्या कुंभमेळ्यामध्ये खऱ्या अर्थानं तिथले जे मुख्यमंत्री आहेत योगी आदित्यनाथ म्हणून, त्या मुख्यमंत्री योगी आदित्यनाथांचं कर्तव्य होतं की हा अतिशय भव्य दिव्य आणि महान असलेला जर कुंभमेळा आमच्या राज्यात होत असेल तर अंदाजे जनता किती येणार आहे आणि तेवढ्या जनतेचं आयोजन आणि नियोजन कसं केलं पाहिजे याचं नियोजन त्यांच्याकडे असलं पाहिजे होतं. मला वाटतंय त्यांच्याकडे आयोजन निश्चितच नसल्यामुळं तिथं लोक कोणी म्हणतंय 40 मृत्युमुखी पडले, कोणी म्हणतंय 70 मृत्युमुखी पडले, काही लोकांनी 200-300 लोक मृत्युमुखी पडले असं सांगितलंय, काही लोकांनी हजारावर लोक मृत्युमुखी पडले अशा प्रकारच्या चर्चा केल्या, परंतु वास्तव काय आहे ते माहीत नाही. मात्र दररोज 2 कोटी लोकांनी गंगा स्नान केलं, 1.5 कोटी लोकांनी गंगा स्नान केलं, 3 कोटी लोकांनी गंगा स्नान केलं, अशा प्रकारच्या गणना मात्र अचूक येत असताना त्या तिथं चेंगराचेंगरी झालेल्या त्याचा मात्र जखमी लोक किती आहेत आणि मृत्युमुखी लोक किती पडलेले आहेत याचा आकडा मात्र तब्बल 17 तास जवळ आलेला नव्हता आणि अद्यापही अचूक आकडा हा समोर आलेला नाही. <clears throat> हाही प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित होतो. आणि मग प्रत्यक्षात आपण इकडे पाहत असताना बुद्धभूमीमध्ये जो हा मेळावा हे कुंभमेळा होत आहे त्याचा अर्थ आपण दुसरीकडे जर पाहिला तर कुंभ शब्द आणि हिंदू संस्कृतीमधला हा कुंभ शब्द आणि बौद्ध संस्कृतीमध्ये ज्याला स्तूप म्हटलं जातंय हा स्तूप शब्द, तर दोन्हीचा अर्थ किंवा आकार हा थोडा मिळता जुळता आहे. आणि मग बुद्धकालीन संस्कृतीमध्ये त्याच उत्तर प्रदेशात त्याच गंगा नदीच्या किनाऱ्यावर 2-2 वर्षाला 3-3 वर्षाला एक असं धम्माचं संमेलन व्हायचं आणि त्या संमेलनामध्ये देशातले विदेशातले, जसे आता या ठिकाणी देश विदेशातून श्रद्धावान हिंदू लोक या कुंभमेळ्यामध्ये पवित्र गंगा स्नान करण्यासाठी येतात आणि पुण्यप्राप्तीसाठी येतात, अगदी तसं त्यापूर्वीच्या बौद्ध काळामध्ये जगामधले बौद्ध लोक हे त्या गंगा नदीच्या किनाऱ्यावर यायचे आणि तिथं गंगा स्नान तर करायचेच, त्यासोबत या संपूर्ण आलेल्या जगामधल्या भिक्षू लोकांना, बौद्ध लोकांना, धम्मगुरूंना, राजे रजवाडे उद्योगपती असे जगातून त्या ठिकाणी यायचे आणि हे लोक या भिक्खूगणांना हे दान धर्म करायचे. मग त्या ठिकाणी माणिक मोती असतील, जड जवाहीर असतील, सोनं नाणे असेल किंवा पैसे असतील किंवा वस्तुरूपी असतील, अशा प्रकारचं दान कर्माचा सर्वश्रेष्ठ उपक्रम त्या ठिकाणी बौद्ध धर्मामध्ये नोंदवायचे. आणि मग त्याला ते म्हणत होते की हे धम्म संमेलन किंवा धम्माची दान पारमिता त्या नदीवर घडायची. आणि मग आत्ताच्या या कुंभमेळ्यामध्ये कोट्यावधी लोक जरी हिंदूचे श्रद्धावान उपासक उपासिका त्या ठिकाणी येत असतील, भाविक भक्त येत असतील, तरीही एका कोपऱ्याला बुद्धाची मूर्ती प्रतिष्ठापित केलेली आहे आणि त्या ठिकाणीही मुठभर का असेना परंतु भिक्षुगण उपस्थित राहिलेला आहे. आणि त्या ठिकाणी नाविन्याचा विषय ठरलेला आहे की हिंदू धर्माच्या कुंभमेळ्यामध्ये बौद्ध लोकांचं इथं काय काम आहे. आणि मग ते तिथं जे पेंडाल लावलेलं आहे, तिथं जी त्यांनी प्रदर्शनी लावलेली आहे, त्या प्रदर्शनीमध्ये हे बौद्ध भिक्षू सांगत आहेत की हा कुंभमेळा उत्सव केवळ हिंदू धर्माचाच नाही, तर तो कुंभमेळा उत्सव हा बौद्धांचा आहे आणि पूर्वीपार चालवत आलेला आहे. त्यामुळं भारत देशामध्ये आज एकीकडं हिंदू राष्ट्र निर्मिती करण्यासाठी हिंदू विचाराचं संविधान लागू करण्याच्या चर्चा होत असताना मात्र आजही एक हिंदू धर्माच्या पवित्र अशा विराट अशा त्या मेळ्यामध्ये आज बौद्धिस्ट लोक देखील तिथे मुठभर येऊन बौद्ध धर्माचाच हा कुंभमेळा आहे अशा प्रकारचा मार्गदर्शन इतिहास सांगत असताना मात्र आपल्याला एक अभिमानाची गोष्ट वाटते की भारत निश्चितच बौद्ध राष्ट्र होतं आणि भारतीय ही बौद्ध संस्कृती ही जगाला अनमोल देणारी होती. कारण आज रोजी जर आपण जगामध्ये भारतीय बौद्ध संस्कृतीला पाहिलं तर बौद्ध संस्कृतीमध्ये अशी कुठेही चेंगराचेंगरी होत नाही, बौद्ध संस्कृतीमध्ये असं कुठेही अज्ञान होत नाही. कारण भारत देशामध्ये कुंभमेळ्याचं आम्ही स्वागत करू, श्रद्धावान लोकांच्या श्रद्धेचं आम्ही स्वागत करू, परंतु देशामध्ये आज गेली 15 वर्षाकडे वाटचाल होणारं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं सरकार असताना, भाजपा आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं सरकार असताना आज देशामध्ये कोट्यावधीची बेकारी तयार झालेली आहे आणि त्या बेकारीच्या तरुणांच्या हाताला जर काम दिलं तर खऱ्या अर्थानं भारत समृद्धशील विकसनशील होऊ शकतो. आणि म्हणून कुंभमेळ्यात जर समजा आता त्या ठिकाणी एक AI त्या मोठ्या उच्च सुशिक्षित असा एक त्या ठिकाणी साधू झालेला आहे आणि त्या साधूचं वर्णनही मोठ्या प्रमाणात होत आहे. <clears throat> म्हणून मला वाटतंय की उच्च सुशिक्षित तरुणांनी नोकरीकडे उपजीविकेचं साधन जर शिक्षण देत नसेल तर मग काय करावं त्यांनी? त्यांनी का नागा साधू व्हावं का? त्यांनी संन्यासी होऊन अशा प्रकारचं फिरत राहावं का? हाही या ठिकाणी एक प्रश्न आहे. आणि म्हणून हा कुंभमेळा होत असतानाच <clears throat> विज्ञानाच्या प्रगतीनं एक प्रगतीचं पाऊल उचलत असताना शिक्षणाच्या बळानं जी प्रगती झालेली आहे त्या शिक्षणानं शिक्षण घेतलेल्या तरुणांना, उच्च सुशिक्षितांना हाताला काम द्यावं अशा प्रकारचं आव्हान करून कुंभमेळ्यामध्ये <clears throat> ज्या दोन संस्कृती आहेत.
त्या दोन्हीही संस्कृतीचं स्वागत करून, दोन्हीही संस्कृती भारतीयच आहेत आणि म्हणून या कुंभमेळ्यात सहभागी झालेल्या सर्वांचं स्वागत करून कुंभमेळ्यामध्ये फक्त व्यवस्थापन चांगल्या प्रकारचं करावं, प्रत्येक श्रद्धावान उपासकाला, भाविक भक्ताला दर्शन चांगल्या प्रकारचं मिळावं आणि विज्ञानवादी, प्रगतिवादी एक मानव कल्याणाची दृष्टी त्यांना प्राप्त होईल अशा प्रकारचं मनोगत या ठिकाणी व्यक्त करून थांबतो. नमस्कार.